New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी शहरामध्ये आज सकाळपासूनच उत्सवाचं वातावरण निर्माण झालं. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळा पार पडला आणि आज भाजपाच्या वतीने इथे रस्त्याच्या दुतर्फा दीपोत्सव साजरा केला जातोय, दिवे लावले जातात सगळ्यात. यानंतर आपल्यासोबत आहेत भाजपाचे शहराध्यक्ष अमृत मामाजी भोसले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. मामा, काय सांगाल, आज इतक्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय?
500 वर्षाचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये जर विचार केला आपण तर अनेक योद्ध्यांनी आपलं वीरमरण दिलं, अनेक योद्धे धारातीर्थ परतले, अनेक योद्ध्यांना जेलमध्ये राहावं लागलं आणि अशा अनेक संघर्षानंतर या ठिकाणी श्रीरामप्रभू आपल्या घरामध्ये विराजमान होत्यात. त्यामुळं भारतवासीय सर्व हिंदुस्थानवासी आनंदात हा सण साजरा करतायत. ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपण दुसऱ्यांदा दिवाळी साजरी करू हा जे आश्वासन दिलं होतं ते या ठिकाणी पुरं देशवासियांनी केले असं मी मानतो. इचलकरंजी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज ते गांधी पुतळ्यापर्यंत आम्ही दोन्ही बाजूला दीपप्रज्वलन करून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय. पूर्ण देशभर हे आनंदी वातावरणात हा सण साजरा केला गेला आहे.
नक्कीच माननीय नरेंद्र मोदींजींनी आवाहन केल्याप्रमाणे भाजपाच्या वतीने दीपोत्सव तर साजरा केला जातोय. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचा आणि नागरिकांचा याला प्रतिसाद लाभतोय, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
देशाचे पंतप्रधानच कणखर आणि नेतृत्व त्यांचं गंभीर आहे, खंबीर आहे. त्यामुळं त्यांनी जे आवाहन केलं त्यांनी थाट्या वाजवा लावल्यावर पूर्ण देशांना टाळ्या आणि थाट्या वाजवल्या होत्या. त्याचाच प्रत्यय या ठिकाणी पूर्ण हिंदुस्थानात आलेला आहे. कोण सांगतं त्याच्यावर देश चालतो. देशाचा पंतप्रधान कणखर असल्यामुळं त्यांनी जे आवाहन केलं त्या आव्हानाला देशवासियांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं ही जी दिवाळी आहे ती आनंदात साजरी होत आहे.
धन्यवाद मामा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. कॅमेरामॅन सॅम संजापुरेसह news reporter Harshada Kamath, New Express News 24, Ichalkaranji.